हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sweat. स्वेटचा मराठीत अर्थ घाम, स्वेद, श्रम, मेहनत, चिंतातुरता, अधीरता, घाम फुटणे, घामाघूम होणे, कष्ट करणे, परिश्रम करणे, घाम गाळणे, खूप काम करायला लावणे, अधीर किंवा चिंतातूर होणे होत आहे. स्वेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Sweat exudes from the pores in the skin. दुसरा वाक्य आहे, He was sweating from the intense heat. तिसरा वाक्य आहे, She wiped the sweat from her face. चौथा वाक्य आहे, Are you still sweating over that report?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.